सुख दुःख कशावर अवलंबून असतात ह्याची सुद्धा सुंदर ओवी देवाने सांगितलेली आहे. अध्याय नंबर तीन, ओवी नंबर चारशे त्रेसष्ट. देव म्हणतायत, सुख दुःख अदृष्टाधीन, ते अदृष्ट देहाचे माथा पूर्ण, ऐसे जाणोनी आपण निर्द्वंद्व संपूर्ण सद्गुरुवाक्ये. या ठिकाणी देवाने सुख आणि दुःख हे कशावर अवलंबून आहे हे सांगतायत. ते अवलंबून असतात प्रारब्ध. प्रारब्ध म्हणजे काय, तर आपण केलेल्या कर्म, जे कर्म आपण मागच्या अनेक जन्मांमध्ये केलेले आहेत आणि त्यापैकी ज्या कर्मांचं फळ भोगण्याची वेळ आपल्याला आलेली आहे ते कर्म म्हणजे प्रारब्ध कर्म. अशा प्रकारे जे या जन्मात आपल्याला भोगायचं ठरलेलं आहे ते नक्की आपल्याला भोगावंच लागणार. आणि पाप कर्माचं फळ जे आहे ते दुःख असतं आणि पुण्यकर्माचं फळ जे आहे ते सुख असतं. म्हणून आपण जर सुख पाहिजे असेल तर आपण नेहमी पुण्यकर्म केले पाहिजे. फक्त फरक इतकाच आहे की पुण्यकर्म आत्ता केले तर फळ लगेच मिळतं असं नाही, तर अनेक वर्षानंतर त्याचं फळ, अनेक जन्मानंतर त्याचं फळ आपल्याला मिळू शकतं. तो कर्मसिद्धांत अति कॉम्प्लेक्स आहे. भगवंताच्या नियमानुसार कर्माचं फळ भेटत असतं आणि ती कर्मगती कोणालाही चुकत नाही. म्हणून आपण मागच्या अनेक जन्मांमध्ये जे काही केलेलं आहे ते ह्या जन्मामध्ये आता आपल्याला भोगावं लागत आहे आणि आज आपण जे काही करू ते पुढच्या काही जन्मांमध्ये आपल्याला भोगावं लागणार आहे. म्हणून सुख पाहिजे असेल तर पुण्यकर्म करा. परोपकाराय पुण्याय, म्हणून परोपकार करण्याचं काम निरंतर चालू ठेवा, पुण्य अर्जित करत राहा आणि पुण्य वाढल्याने तुमचा पुढचा जन्म हा नक्की चांगल्या कुळात होईल, चांगल्या देशात होईल, चांगल्या आईवडिलांच्या पोटी होईल आणि त्यामुळे तुम्ही सुखात राहाल. इतकं सोपं गणित देवाने ठेवलेलं आहे. म्हणून आपल्या कर्मांवर आपण लक्ष दिलं पाहिजे. पुण्यकर्म जितके जास्त करता येईल तितके आपण करत गेलं पाहिजे, कारण त्याचं फळ नक्की तुम्हाला पुढे भेटणार आहे. या कर्मसिद्धांतावर विश्वास ठेवा. फक्त या जन्मापुरतं विचार करू नका. ह्या जन्मापुरतं आपलं शरीर आहे, पण आपलं मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार जे आहे, ती सूक्ष्म शरीर जे आहे ते कधी नष्ट होत नाही, ते पुढच्याही जन्मामध्ये आपल्यासोबत आहे. म्हणून या स्थूल शरीरापेक्षा सूक्ष्म शरीरावर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि पुढच्या जन्मात सुख पाहिजे असेल तर नक्की पुण्यकर्म केल्याशिवाय पर्याय नाही.